जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची माहिती दिली आहे. या योजनेत सुमारे सव्वीस लाख महिला सरकारी नियमानुसार अपात्र ठरल्या होत्या. ही माहिती राज्याच्या सर्व जिल्ह्यातून समोर आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर या गंभीर परिस्थितीची दखल घेत महिला व बालविकास विभागा विभागाने तत्काळ कारवाई सुरू केलेली आहे. विभागाकडून जिल्हा यंत्रणा अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांची यादी पाठवण्यात आली आहे. सध्या या महिला खरोखरच योजनेसाठी पात्र आहेत की नाही याची पडताळणी करण्यासाठी प्रत्यक्ष तपासणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन केली जाणार आहे व या अपात्र महिलाबद्दल ज्या लाभार्थी आहेत त्यांच्याशी फिजिकल व्हेरिफिकेशन केले जात आहे. तसेच या तपासणीचा उद्देश हा आहे की योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावा. तपासणी पूर्ण झाल्यानंतर ज्या महिला खऱ्या अर्थाने अपात्र ठरतील त्यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ती कारवाई केली जाईल, असे महिला व बालविकास विभागाने पत्राद्वारे कळवलेले आहे. याच पार्श्वभूमीवर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून एक पोस्ट करत माहिती दिली आहे. त्यामुळे लाभार्थी योजनेच्या निकषात पात्र ठरतात की याबाबतची सूक्ष्म माहिती लवकर दिली जाणार आहे. त्यामुळे बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून माहिती दिलेली आहे. या निर्णयामुळे योजनेचा उद्देश अधिक स्पष्ट होत आहे की आणि भविष्यात या योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचेल अशी आशा आहे. हे प्रक्रिया पारदर्शकता वाढवण्यासाठी उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल.